हॅलो फ्रेंड्स, मेहंदी लावून तासनतास ठेवायची गरज नाही. फक्त 20 मिनिटात आपण आपले पांढरे झालेले केस काळे करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीनं ब्लॅक निशा मेहंदीने आज आपण पांढरे झालेले केस काळे करणार आहोत. निशा मेहंदी हे एक डायप्रमाणे आपल्या केसांना डार्क ब्लॅक करते. निशा ब्लॅक मेहंदीने आपल्या केसांना एकदम सुंदर असा कलर येणार आहे. त्याचबरोबर केस चमकदार होणार आहेत. निशा मेहंदी सर्वांनाच माहीत आहे. जशी काहींचं म्हणणं आहे की निशा एक नॅचरल असं ब्लॅक मेहंदी आहे, पण निशा लावल्यानंतर काहींना थोडंसं त्रास होतो. त्यासाठी आपल्याला थोडीशी टेस्ट करायची आहे आणि त्यानंतर हे केसांवरती अप्लाय करायचे आहे. निशा मेहंदी आपल्या केसांवरती डायप्रमाणे काम करते. एकालाच वाटत असतं की आपले केस चमकदार आणि उठावदार दिसावेत. त्यासाठी आपण काय करतो, वेगवेगळे केमिकलयुक्त डाय आणून केसांवरती लावत असतो. जर तुम्हाला डाय लावायची नसेल तर तुमच्यासाठी निशा मेहंदी ही एक बेस्ट पर्याय आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं निशा ब्लॅक मेहंदी घ्यायची आहे. आता हे 10 रुपयाचं एक पाऊच आहे. आता हे पाऊच एक मेहंदीचं पॉकेट आपल्याला पुरेसं आहे. आपल्याला जिथं जिथं पांढरे केस झालेले आहेत त्या ठिकाणीच लावायचं आहे. काळ्या केसांवरती अजिबात हे लावायचं नाही. एक काचेचा बाउल घेऊन त्यामध्ये आपल्याला निशा मेहंदी कशी भिजवायची आणि केसांवरती कशी अप्लाय करायची हे या छोट्याशा व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजेल की हा पॅक केसांवरती कशा पद्धतीनं लावायचा आणि केस कधी धुवायचे आणि त्यानंतर आपल्याला केसांना तेल कधी लावायचं हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तेव्हा आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आता आपण ही जे एक पॉकेट मेहंदी घेतलेली आहे यामध्ये आता पाणी घालून आपल्याला छान याचं मस्त असं पेस्ट तयार करायची आहे. इथं मी थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे, तर तुम्ही थंड पाण्याने सुद्धा भिजवू शकता, पण थंड पाण्याने थोड्याशा गुठळ्या होऊ शकतात. त्यासाठी आपल्याला इथं थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आहे आणि छान याची पेस्ट तयार करायची आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला केमिकलयुक्त डाय आवडत नसेल तर तुम्ही निशा ब्लॅक मेहंदी केसांवरती अप्लाय करू शकता. त्यामुळे आपल्या केसांना अतिशय सुंदर असा ब्लॅक कलर येणार आहे आणि केस आपले चमकदार आणि उठावदार सुद्धा दिसणार आहे. निशा मेहंदी कशी भिजवायची आणि ते केसांवरती कशी लावायची हे ह्या पॉकेटवरती सुद्धा लिहिलेलं आहे आणि ते तुम्ही वाचून सुद्धा निशा मेहंदी भिजवू शकता. निशा मेहंदी एक हर्बल अशी मेहंदी आहे असं त्यावरती लिहिलेलं आहे, पण यामध्ये थोडासा का होईना केमिकल आहेच, त्यामुळे या मेहंदीला अगदी लवकर असा कलर येतो. तर या मेहंदीची कोणतीही गॅरंटी नाही. निशाचं एक पॉकेट आपल्याला पुरेसं आहे आणि जर तुमचे केस दाट असतील किंवा लांब असतील तर तुम्ही इथं 2 पॉकेट घेऊ शकता. जिथं आपले केस पांढरे झालेले आहेत अशाच ठिकाणी आपल्याला ही मेहंदी लावायची आहे. काळ्या केसांवरती अजिबात मेहंदी लावायची नाही, कारण यामध्ये जे केमिकल्स असतं आणि त्यामुळे आपले जे केस काळे आहेत ते सुद्धा पांढरे होऊ शकतात. त्यासाठी फक्त जिथं पांढरे केस आहेत त्या ठिकाणी आपल्याला हे लावायचं आहे. कमी वेळात आणि कमी पैशात आपण केस काळे करू शकतो.
फक्त तेही 10 रुपयेमध्ये एका पॉकेटमध्ये आपले आपण पांढरे झालेले केस काळे करू शकतो. आपले केस ग्रे असतील, ग्रे कलरचे असतील तरीही तुम्ही हे मेहंदी लावू शकता किंवा मग तुमचे केस पांढरे असतील तरीही हे मेहंदी तुम्ही केसांवरती लावू शकता. त्यामुळे केस आपले अतिशय काळे भोर आणि उठावदार दिसणार आहेत. निशा मेहंदी आपल्या केसांना इन्स्टंट कलर देतो. जर थंडीमध्ये मेहंदी किंवा डाय लावण्यापेक्षा हा एक बेस्ट असा उपाय आहे. खूप सोपी अशी पद्धत आहे. आपल्याला सर्दी खोकल्याचा त्रास असेल आणि जर आपल्याला कुठं फंक्शनला, पार्टीला कुठं बाहेर जायचं असेल तर अशा वेळेस खूप छान असा हा पर्याय आहे. झटपट आपले केस काळे करायचे असतील तर निशा मेहंदी ही खूप छान असा पर्याय आहे. तर निशा मेहंदी लावताना आपल्याला काय करायचं आहे, जिथं जिथं आपले पांढरे केस आहेत त्या ठिकाणीच लावायचं आहे. आता इथं जिथं जिथं पांढरे केस दिसत आहेत त्या ठिकाणी फक्त मुळाशी आपल्याला हे निशा मेहंदी लावायची आहे. जिथं आपले काळे केस आहेत त्या ठिकाणी मेहंदी लावायची नाही, नाहीतर नंतर ते सुद्धा केस आपले पांढरे होऊ शकतात. भरपूर असं यामध्ये केमिकल असतं. कंपनीवाले सांगतात की यामध्ये केमिकल नाही, नॅचरल अशी मेहंदी आहे, पण थोडंसं तरी यामध्ये केमिकल आहे. त्यासाठी आपल्याला काळ्या केसांवरती मेहंदी लावायची नाही. जिथं जिथं पांढरे केस दिसत आहेत त्या ठिकाणी आपल्याला ब्रशच्या साहाय्यानं असं लावून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपल्याला शॅम्पूने केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि कोरडे करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला ब्रशच्या साहाय्यानं मेहंदी जिथं पांढरे केस आहेत त्यांच्या मुळाशी आपल्याला ही निशाची ब्लॅक मेहंदी लावायची आहे. लावल्यानंतर आपल्याला फक्त अर्धा तास ते 1 तासापर्यंत आपण हे केसांवरती ठेवू शकतो. थोडंसं सुकल्यानंतर केस आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, तेही नॉर्मल पाण्याने. दुसऱ्या दिवशी तुम्ही केसांवरती शॅम्पू करू शकता. अतिशय सुंदर असा कलर आपल्या केसांवरती येतो. निशा ब्लॅक मेहंदी ही आपल्या केसांसाठी खूप सुंदर असा पर्याय आहे. अगदी झटपट आणि कमी पैशामध्ये कमी वेळामध्ये आपल्या केसांना कलर. तर फ्रेंड्स, आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय, कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतायत आणि कुठून कुठून वॉच करतायत. चला तर मग भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.